गोकुळ दूध संघ आणि बिद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक तसंच विविध संस्थांचे मार्गदर्शक काँग्रेसचे नेते राजेंद्र कृष्णाजी मोरे यांचं रविवारी हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. त्यांच्या आकस्मिक निधनानं कारखाना कार्यक्षेत्रात शोककळा पसरली आहे. स्वर्गीय आमदार कृष्णाजी मोरे आणि माजी जिल्हा परिषद सदस्या पार्वतीबाई मोरे यांच्या पोटी 1 जून 1968 रोजी राजेंद्र मोरे यांचा जन्म झाला. ज्येष्ठ बंधू बिद्री साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष स्वर्गीय विजयसिंह मोरे यांच्या मार्गदर्शनातून राजकारण, समाजकारणात ते सक्रिय होते. विजयसिंह मोरे यांच्या निधनानंतर मोरे गटाची संपूर्ण जबाबदारी त्यांनी समर्थपणे पेलली. गोकुळ आणि बिद्री साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्यानंतर त्यांनी संस्था सभासद हिताचं काम केलं. दूरदृष्टी ठेवून सतत कार्यरत असणाऱ्या सेवाभावी नेत्याचं रविवारी हृदयविकारानं निधन झालं. त्यामुळे तालुक्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रात पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या अंत्ययात्रेला गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ, सर्व संचालक, बिद्रीचे अध्यक्ष के. पी. पाटील, मनोज फराकटे, सर्व संचालक प्राध्यापक अर्जुन आबिटकर, ए. वाय. पाटील यांच्यासह विविध पक्षांचे, संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. माजी पंचायत समिती सदस्या कल्पना मोरे यांचे ते पती, सरपंच रणधीर मोरे यांचे चुलते होते.